चिंचोली गाव आहे आमचं भूमपशी.
हा हा.
हा, तिथलं आम्हाला भूमपशी बाजार आहे आम्हाला.
अच्छा.
गुरुवारी बाजार असतो.
हं. तुम्हाला इथं कोणी सोडलं?
पोलीस लोकांनी.
हा, पोलीस लोकांनी.
हां.
ओ हो हो.
चौकीत गेले मग चौकीत पण इथं आणून सोडलं.
बरं, तुम्हाला कोणी नातेवाईक
लय लय मोठे आहेत मामा, काय करते आपलं उपयोग.
नाही जाऊन दे, पण इथं आहेत ना.
हा?
हा, इथं लोक भेटायला येतात, हेच नातेवाईक समजायचे.
माझी मुलगी हाय, जावाय हाय.
हा, कुठं पुण्यात आहे?
तिथे भेटलायला येते येतात.
मग येतात कधी कधी भेट? मग आणखी काय पाहिजे? येतात ना भेटायला.
तिशी मी दोन दिवस गेले राहिले आणि तिथे सोडाय आली मला, सोडून सोडून गेली म्हातारी, मुलगी माझी.
हा, कोण? हा हा, इथं सोडून गेली. तुम्हाला घरी नेलं होतं ना, तिथं दोन दिवस राहिला ना, मग आणखी काय पाहिजे?
हा. हो.
अहो, आज कुटुंबातले कुटुंबात लोक एकमेकाशी बोलत नाही.
नाही नाही.
आजची परिस्थिती अशी आहे, परिवार तुटलेले आहेत आणि तुम्ही बाहेर राहून सुद्धा तुम्हाला तुम्ही परिवाराला जोडून आहात.
हा. नाही नाही.
आणि इथं मुलं आहेत, चार लोक आहेत, सर्वांची मतं काय आपल्या मतासारखी जोडणार नाही, तो खरं आहे, पण स्वीकारायचं, आनंदाने राहायचं.
हा. होय ना. हं. होय ना.
दाखवा बरं हसून, तुम्ही हसून दाखवलं नाही अजून.
नाही, तसं काय नाही मामा आपलं.
हा, नाही नाही, हस, चेहरा तर हसतं पाहिजे, दाखवा हसून.
हो. आपलं कराय तसं काय तर नाही.
हा हा, हसायचं, हस हसून राहायचं.
हां.
हस
समजा आम्ही आपण कुणा भांडत नाही, काय नाही.
भांडायचंच ना, तुम्ही नाही भांडायचं, लोकांना भांडू द्यायचं.
काय करायचं आपल्या घरच्या मा समजे घरचे आपले,
हा, आपले आपले समजायचं.
आपले आपल्या आया बहिणी त्या समजा.
हा, छान.